प्राप्ती करायच्यासाठीच आपण जैन धर्माचं तत्वाचं पालन करतो.
नको देऊ भटार.
कुठल्याही प्रकारचं मनामध्ये मान, कषाय, लोभ ह्या कुठल्याच गोष्टी आपल्या मनामध्ये ठेवत नाही. आणि भगवंतांनी सुद्धा ह्याच गोष्टी सगळ्यांचा त्याग करायला सांगितलेला आहे. बघा, मोक्ष हा कुणीही पाहिलेला नाहीये, पण ज्या वेळेला आपण दशधर्म किंवा शास्त्राचा अभ्यास करायला लागतो त्यावेळेला मोक्ष किंवा स्वर्ग वगैरे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आत्म्याच्या स्थितीच्या लक्षण आहेत. बघा, कारण शरीर नाशवंत आहे, शरीर इथंच जळून जाणार आहे, पण आत्मा हा अमर आहे. आत्माच हा चार गतीमधून विहार करत असतो. मनुष्यगती, तिर्यंचगती, नरकगती आणि देवगतीमधून सुद्धा जर कोण विहार करत असेल, चौऱ्याऐंशी लाख जीवामधून जर काही विहार करत असेल तर तो आत्मा विहार करत असतो.